नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Sangale आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काकडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, तळवाडे अंजनेरी येथे. इथे तुम्ही पाहू शकता काकडीचा प्लॉट आहे आपल्याकडे. हा बरोबर 60 दिवसाचा प्लॉट आहे. इथं फुलकळी सेटिंगची समस्या मोठ्या प्रमाणात होती. आपल्यासोबत आहेत शिवाजी भाऊ, यांच्याकडून आपण प्रत्यक्ष माहिती जाणून घेऊयात की त्यांचं काय ट्रीटमेंट वगैरे चालू होती आणि आपण शेड्यूल दिल्यानंतर त्यांना त्याचे रिझल्ट किती प्रमाणात वाटलेत.
100 प्रमाणात वाटले, म्हणजे कळीच नव्हती पहिली.
बरं, आपलं पूर्ण ॲड्रेस वगैरे सांगा ते.
शिवाजी भाऊ सबडके, तळवाडे, त्र्यंबकेश्वर.
हां,
ते तळवाड्यामध्ये पुलापाशी गोदावरी माळ्यामध्ये.
ओके.
हां, तिकडे
तर आपली व्हरायटी कोणती आहे?
नेत्राची. हो, 60 दिवस झाले.
नेत्राची व्हरायटी. किती दिवस झालेत? 60 दिवस झाले. तुम्हाला काय समस्या येत होत्या प्रामुख्याने?
ते पहिले कळीच लागत नव्हती. तुम्ही ते शेड्यूल दिल्याप्रमाणे 100% प्रमाणे कळी दिसावं लागली. पहिली कळी दिसत नव्हती.
बरोबर बरोबर. आता तुम्ही हा जर प्लॉट पाहिला ना, तर याला बुडफळच नाही आहे अजिबात. म्हणजे शेड्यूल दिल्यानंतर 3 ते 4 दिवसात काळ्यांची संख्या इथं बऱ्या प्रमाणात दिसायला चालू झालेली आहे. पण बुडफळ किंवा मग पहिला तोडा देखील यांचा काही झालेला नाही आहे. पूर्ण झाड हे पूर्णतः मोकळं झाड होतं. आता ज्या कळ्या आहेत ना, तुम्ही पहा खाली पूर्ण झाड मोकळं आहे आणि ज्या कळ्या लागलेल्या आहेत त्या सगळे नवीन कळ्या आहेत, शेंड्यामध्ये आहेत. क्वचित एखाद्या अर्धी कळी आपल्याला जुनी सापडते. म्हणजे असे जर प्रॉब्लेम येत असतील तर आपला एवढा उत्पादन खर्च वाढवून मजा नाही आहे. जर उत्पादन खर्च वाढला आपला आणि त्या प्रमाणात जर आपली आवक भेटत नसेल तर मग कुठंतरी आपली ती ट्रीटमेंट आपण बदलली पाहिजे किंवा कोणाचा तरी सल्ला घेतला पाहिजे. त्यासाठी आपण शिवाजीभाऊंनी मला कॉन्टॅक्ट केला होता. मागच्या वर्षी देखील आपलं ते शेड्यूल वापरायचे. यावेळेस त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की सांगितलं की सर, एक देखील कळी दिसत नाही आहे, पूर्ण झाड ब्लँक आहे. त्यांनी मला फोटो देखील शेअर केले होते. तर ते झाड पूर्ण ब्लँक होतं. तर अक्षरशः मी देखील म्हटलं की जर 50 दिवसाचा 60 दिवसाच्या रेंजमधला प्लॉट आहे आणि फुलकळी दिसत नाही आहे तर त्याला आपण कुठेतरी ट्रीटमेंट देऊन योग्य फुलकळीवरती सेटिंगवरती ते आणलं पाहिजे. त्यासाठी आपण जटॉल कंपनीचं 9-13-30, त्याचबरोबर फेमिग्रो आणि रोको असं स्प्रेसाठी कॉम्बिनेशन दिलं होतं आणि ड्रीपमधून त्यांना जटॉल कंपनीचं इम्पॅक्ट 6-45-6 असं त्यांना ड्रीप दिलं होतं. आता देखील त्यांनी शेड्यूल प्रमाणे आपलं एकर शिल्ड जे अँटीट्रेसरचं काम करतं, पोटॅशियम ऑक्साईड देखील आहे, कार्बन सिलिकॉन देखील आहे त्याच्यामध्ये, हे आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकोलेड आणलेलं आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम कॅल्शियमसह सर्व प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट उपलब्ध आहेत. यानं काय होईल, हे पानांचं रफनेसपणा वगैरे चांगल्या प्रमाणे वाढेल आणि फुलकळी सेटिंग जी झाली त्याला अजून ॲडिशनल मदत करेल. त्याचबरोबर कॅल्शियम गेल्या कारणानं त्या फुलकळीला पुढं चालना भेटेल आणि नवीन फुलं काढायला देखील झाडाला ते ॲडिशनल सपोर्ट राहील. मित्रांनो, आपल्या प्लॉटवर येऊन देखील असंच मार्गदर्शन केलं जाईल. त्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करत राहा. धन्यवाद.